चाललंय. आणि या माध्यमातून मी सांगेन की मामांना बकासूर आनंदी जर आमच्या दावणीला आज उतरला तर लय बरं होईल. देवाचं पाय माझ्या फार्मला लागतील आणि त्यांचं मी स्वागत करीन. मोहिलला जर मेसेज बघितला तर मोहिलला सांगेन फार्मवर उतरा, तुमची सगळी सोय केली जाईल.
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत मथुरा फार्म चिंचाळे या ठिकाणी. उद्या दिनांक 18 सप्टेंबर रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आहे आणि मथुरा फार्म इथं उद्याच्या मैदानासाठी बैलगाडी मालक मुक्कामाला इकडे दाखल झालेले आहेत, मथुरा फार्मवरती आलेले आहेत. आपल्या समवेत भाई आहेत. भाई नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कुणाकुणाला घेऊन आलाय?
आता चिमण्या आणले आणि जलवा पण येणार आहे आपला.
चिमण्या जलवा पण येणार आहे.
हा,
बरं बरं. चिमण्याचं कसं काय नियोजन आहे?
चिमण्याचं चांगलंच आहे नियोजन.
चांगलं नियोजन आहे. आणि जलवा?
जलवाचं पण चांगलं आहे नियोजन.
बरं, कुणाबरोबर दिसेल जलवा पळताना?
आदत वासरा बरोबरच आहे जलवा.
आदत बरोबर आहे. बरं मित्रांनो, आदत बरोबर आपल्याला जलवा पळताना दिसणार आहे.
हा.
भरपूर बैलगाडी मालक मथुरा फार्म चिंचाळे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता राजासुद्धा दाखल झाला आहे इथं गोठ्यावरती. आणि चला अजून बघू कोण कोण आले मथुरा फार्म चिंचाळे या ठिकाणी उद्याच्या चिंचाळे केसरी मैदानासाठी. दाखवायचं ना तिकडे, लक्षात राहू दे. केलं का? चला मित्रांनो, अजून गोठ्यात बघूया कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत आपल्यासमोर. दादा दादा नमस्ते. नमस्ते. काय सांगाल, अजून कोणाकोणाला घेऊन आलाय?
साईला घेऊन आलाय तो.
साई. मित्रांनो, साई आलाय. आणि साईचं कसं काय नियोजन आहे?
आहे चांगला टॉपचा.
चांगलं आहे. बरं, चांगलं टॉपचं नियोजन केलं. कोणाबरोबर दिसेल पळताना?
आहे उद्या चांगला आहे.
उद्याच कळेल. बरं, अजून कोणते नंदी आलेत?
हे इथलेच नंदी आहेत त्यांच्या.
इथलेच आहेत. आणि पलीकडचा जो
तो पण यांचाच.
त्यांचाच आहे. बरं, अजून बघूयात मित्रांनो कोण कोण आले बघूयात. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
तेजस बाळासाहेब बिक्कड.
बरं, आणि गाव कुठलं?
आमचं बीड.
बीड. आणि हा सिंगम पण आलाय बघा मित्रांनो, आपण त्या दिवशी पण दाखवला होता, तो पण येऊन थांबलाय 2-3 दिवस झाला.
हो, दोन.
तुम्ही कोणता नंदी आणलाय दादा?
आम्ही सर्जा आणला आहे.
सर्जा.
हां.
मित्रांनो, बीडचा सर्जा आहे बघा. कधी आला दादा तुम्ही?
आम्ही सकाळी आलो.
सकाळी. किती किलोमीटर आहे?
आम्हाला तरी 250 भरली.
250. कुठल्या खांदीवर सर्जा तुमचा?
हे सर्जा दोन्ही खांदी पोहतो.
मला वाटतं मागच्या एका मैदानात पण आपली भेट झाली होती.
हो.
ह्याच्या मैदानात कुठल्या?
अकलूज.
अकलूजला झाली होती भेट, बरोबर आहे.
हां.
कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर दिसेल सर्जा?
आज नियोजन आहे जरा.
कोणाबरोबर?
हे बिबट्या आहे.
हां, बिबट्या.
बिबट्या.
बिबट्या बरोबर चांगलं नियोजन केलं.
हां, संभाजीनगर.
बिबट्या कुठला आहे? छत्रपती संभाजीनगरचा बिबट्या पण या मित्रांनो आलेला आहे बघा. बिबट्याबरोबर नियोजन आहे. अजून बाकी काय सांगाल, कशी काय इथं व्यवस्था ठेवली ताईंनी?
व्यवस्था नंबर एक झाली.
बरं बरं. किती किलोमीटर पडतंय चिंचाळे आणि बीड?
आम्हाला तरी आता म्हणजे 250 पडेल सगळं.
250 भरलं सगळं.
हो.
मधनं आला तुम्ही?
हां, मधनावर पंढरपूरमध्ये.
मधल्या मार्गाने आला. बरं बरं. आज पंढरपूर मार्गे. बरं, चला आता बिबट्याविषयी जाणून घेऊया. इकडे बघा, हा सर्जा आहे बीडचा, हा बिबट्या आहे. बिबट्या कुठल्या खांदी दादा?
हे दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो.
हां.
बरं बरं. पहिली पळाली गाडी?
हां, पळाली.
पहिली गाडी पळाली नाही ना? पहिली कुठं पळाली?
आमच्याकडेच पळाली.
पळाली ना. बरं बरं. बाकी काय सांगाल अजून? गाडी कोणा बांधावं लागते का तसं काय नाही?
नाही नाही, दोन्ही एकामेकाला चढ आहेत. हां.
एकमेकाला चढत नाही, बांधायची गरजच पडत नाही.
नाही नाही.
आणि जॉकी कोण असतं तुमचं?
जॉकी आमचे वडील बी असतात, त्या आता इथला ड्रायव्हर आहे निवरेचा.
नेवरी ड्रायव्हर आहे. बरं बरं. कोण?
हे जमीर ड्रायव्हर म्हणून आहे.
जमीर ड्रायव्हर म्हणून. आणि बरं, आणि ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय?
लाडक्या.
हां, लाडक्या. गाव कुठलं लाडक्याचं?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचा लाडक्या. आणि कुठल्या खांदीला लाडक्या हो?
दोन्ही साईड पाहतो.
दोन्ही साईड. मालकांचं नाव काय?
सोनी शेठ मांजरीकर.
सोनू शेठ काय?
सोनी शेठ मांजरीकर.
मांजरीकर. बरं, कसं काय नियोजन आहे लाडक्याचं? कोणाबरोबर पाळणार आहे? काय पायरा कोणाबरोबर आहे? <laughs> मुंबईच्या डॉक्टरांच्या बैलाबरोबर आहे का?
डॉक्टर आहेत मुंबईचे.
बरं, असं ठीक आहे. नाव नसेल माहिती राहू द्या, तसं काय नाही. कधी निघाला होता तुम्ही?
काल निघलो होतो 5 वाजता.
बरं बरं. व्यवस्था वगैरे कशी काय केली आयोजकांनी?
चांगली.
फाटी वगैरे जाऊन बघून आला का?
हो.
कशी काय फाटी?
चांगली.
चांगली. तुम्ही आला का फाटी बघून दादा? कधी गेलता?
सकाळी गेलतो मी.
बरं बरं. कशी काय तयारी केली?
नंबर एक झाले.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी. खूप लांब आलाय. धन्यवाद दादा. तुम्ही बघू शकता कोण कोण दाखल झाले, सगळे बैलगाडी मालक आहेत. बाप्पू पण आहेत. बाप्पू नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, कसं काय नियोजन आहे?
नियोजन एक नंबरच येत आहे.
आहे का नाही?
हा, एक नंबर नियोजन.
एक नंबर नियोजन. बरं, काय उद्यासाठी बैलगाडी मालकांना काय सूचना आहे?
लवकर या, पावसा पाण्याच्या लवकर उरका, एवढं मैदान आमच्या डोक्यात आहे.
लवकर. बरं बरं. सगळे जमा झालेत. लॉट काढायला थोड्या वेळात लॉट निघतील. मित्रांनो, आपण पाहताय कोण कोण आले चिंचाळे केसरी मैदानासाठी मथुरा फार्म चिंचाळे या ठिकाणी. आणि ताई भेटलेले आहेत आता, ताईसुद्धा दाखल झाले आहेत फार्मवरती. ताई नमस्ते. पहिल्यांदा आपलं मैदान रिपोर्टर चॅनलवरती स्वागत आहे.
नमस्ते.
काय सांगाल ताई, आज बरेच नंदी इथं दाखल झाले आहेत, अजून येत आहेत काही रस्त्यामध्ये आहेत.
हो,
काय वाटतंय, कसा आनंद आहे मथुरा फार्म चिंचाळे या ठिकाणी एवढे नामांकित नंदी सगळे दाखल झाले, सर्वसामान्य असं?
नाही आज आमचं मथुरा चिमण्या तसा दुसऱ्यांदा आलाय आपल्या दावणीला.
हां,
ह्याच्या अगोदर आटपाडीच्या मैदानाला पण चिमण्या आलेला होता, पण त्यावेळेला अमित भाईंचा व्यवहार झाला नव्हता.
बर बर
जाकीरभाई शाकीरभाईंच्या तिकडं होता.
बर.
आता अमित भाईंच्याकडे आल्यावर पहिल्यांदाच आलाय आणि चिमण्या आलाय.
चिमण्या आलाय, राजा पण दाखल, राजा पण कालच दाखल झाला होता राजा.
म्हणजे मी म्हणेल हो, राजा आपला कालच आलाय. हो.
हां,
सांगायचं म्हणजे मी म्हणेल की मथुरा फार्म खूप लकी आहे की एवढं नामांकित नंदी या माझ्या म्हणजे भूमीवर धर्तीवर आलेत मथुरा फार्मच्या.
बर. त्यात
त्यामुळे मी सगळ्यांना सांगेन की धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल म्हणून.
अजून कोण कोण येतं यात? निघालेत बरेच ना?
अजून बापूंचा पिस्टन येणार आहे, सोन्या येणार आहे, आपला अर्जुन आत्ताच आलाय आणि नंतर छत्रपती संभाजीनगरचे खूप नंदी आलेत.
हां, खूप नंदी आलेत. बरं बरं.
हा, तिकडचे आलेत.
त्याचबरोबर साई पण आलाय, संतोष भाऊ तोडकर यांचा.
हो, संतोषभाई तोडकरांचा साई पण आलाय, तो सकाळी आलाय साई.
हां का? बरं बरं बरं.
चिमणे आत्ता आलाय.
काय सांगाल ताई, हा सगळा जो आत्ताचं हे तुम्ही जे वातावरण पाहताय, म्हणजे कसा आनंद एक बैलगाडी मालकीन म्हणून तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, लय प्राऊड फील वाटतंय, छान वाटतंय की सगळं नमस्ते सगळं चाललंय.
हां हां.
आणि या माध्यमातून मी सांगेन की मामांना बकासूर आनंदी जर आमच्या दावणीला आज उतरला तर लय बरं होईल. देवाचं पाय माझ्या फार्मला लागतील आणि त्यांचं मी स्वागत करीन. मोहिलला जर मेसेज बघितला तर मोहिलला सांगेन फार्मवर उतरा, तुमची सगळी सोय केली जाईल. त्याने हा व्हिडिओच्या माध्यमातून, का तर खूप बिझी आहेत, मामांना फोन केला तर मामाने उचललं नाही.
बरं, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करा.
मग कमीत कमी व्हिडिओ बघितलं तर मामा ऐकतील, या
बर.
आज
जरी लेट झालं तर उद्या तर संध्याकाळी फार्मला या, पण बकासूरच्या पाय माझ्या फार्मला लागू द्या.
आता आपण अजून कोणते नंदी दाखल झाले ते पाहूयात.
चला.
मित्रांनो, तिकडे पाहू शकता तुम्ही, हा सर्जा आलाय बीडचा.
तू ये नाही जवळ माझ्या.
तर एवढ्या लांबवरनं नंदी दाखल झाले, बीडवरनं आलाय सर्जा.
मी सर्वांना आवाहन केलेलं होतं की लांबनं जी बैल येणार आहेत ते आपल्या फार्मला उतरा, त्यांची सगळी सोय केली जाईल म्हणून.
तिकडं बिबट्या पण आलाय बघा ताई,
हो, बिबट्या पण आलाय, लाडक्या पण आहे.
लाडक्या पण आहे.
हा,
आणि ज्याची उत्सुकता होती, ज्याची सगळी वाट बघत होती, काळीच खाली.
आमचं काळच काळीच खाली आहे.
चला बघूया.
<laughs> चला.
ताई, काय सांगाल, बरेच वेळ तुम्ही अर्जुनची वाट पाहत होता.
शिंग लागेल थोडं, मागे सर, मागे सर.
हो, आमचं काळीच कधी येतं हेच चाललं होतं, आत्ताच आलाय.
बरं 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 अर्जुन पण दाखल झाला मित्रांनो. बऱ्याच दिवसांना, किती दिवसांना आला ताई?
मला वाटतं 3-4 महिन्यानं आला असेल,
4 महिने.
4 महिन्यानंतर फार्मवरती आलाय.
4 महिन्यानं आलाय, तिकडंच होतं. हो.
बरं बरं आपल्या समवेत बापू शेवाळे. बापू नमस्ते, काय सांगाल?
नमस्कार. काय घरचं मैदान होतं, लवकर यायचं होतं, थोडं पाऊस बी तिकडे आणि रस्त्याचं काम चाललं होतं ना.
हां, पाऊस बी तिकडच्या भागात आहे. हो, रस्त्यात बऱ्याच ठिकाणी कामं चालू आहेत. बरं, कसं काय नियोजन केलंय?
नियोजन चांगलं आहे, ताईंनीच केलं.
ताईंनी केलंय नियोजन.
हा.
मित्रांनो, बरेचसे नंदी दाखल होत आहेत. जसे जसे नंदी इथं दाखल होतील तसे आपण व्हिडिओ टाकूयात. चला ताई, खूप खूप धन्यवाद.